हा, मोजून घ्या. बोला, तिकीट बोला.
एक ठाणा स्टेशन.
ठाणा. एकच नोट द्या.
पण वीस रुपये आहे ना तिकीट?
हो, पण आता मुख्यमंत्री साहेबांच्या सांगण्यावरून टीएमटी ने महिलांसाठी पन्नास टक्के सवलत दिली तिकिटामध्ये, म्हणजे हाफ तिकीट फॉर लेडीज. एकच नोट द्या.
आम्हाला तर शंभर टक्के सवलत. साठ वर्षावरील सर्व नागरिकांना टीएमटी बस प्रवास मोफत.
काय ठाणेकरांनो, तुमच्या ओळखीतल्या महिलांना सांगितलं की नाही? नाही अजून? मग हा व्हिडिओ पाठवून द्या पुढे. हा, चला काका, पुढे चला, पुढे चला.
शिंदे साहेबांच्या आदेशाने टीएमटीतून महिला फिरतील अर्ध्या तिकिटाने.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.